अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Vyankatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
नाही, आज अक्कीवाट गावामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. या महापुराच्यामुळं गावच्या पिण्याच्या पाण्याचा बंद होता, तो सुरू करण्यासाठी सरपंचाचे पती, माजी जिल्हा परिषद सदस्य अशी गावातील प्रमुख मंडळी ही पाणी चालू करण्यासाठी जात होती आणि जाताना ट्रॅक्टरचा त्यांनी आसरा घेतला आणि ट्रॅक्टर हा उलटला आणि हे लोक हे ट्रॅक्टरमधून उड्या मारल्या त्यांनी जीव वाचवण्यासाठी. त्यामध्ये एका सरपंचाच्या पतीचं नाव काय, सुहास पाटील यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. त्यानंतर 4 आता आम्ही त्यातले लोक आता ग्रामीण रुग्णालय दत्तवाडमध्ये तिथं पाहून आलो त्यांची प्रकृती. आणि 2 माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार आणि माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे हे दोघं अजून आपण आज परमेश्वर प्रार्थना करूया की ते सापडावेत. 7 बोटी NDRFच्या, NGOच्या आणि कर्नाटकच्या त्यांचा शोध घेत आहेत. संध्याकाळपर्यंत मात्र शोध कार्यामध्ये तसे ते पट्टी जी पोहणारे होते झुडपाला कुठेतरी ते हात धरून झाडाला राहिले असतील तर ते निश्चितपणानं आपल्यात परत येतील असा विश्वास आहे. आता जे मयत झालेले आहेत सुहास पाटील यांना शासनाच्या वतीनं योग्य ते नुकसान भरपाई आम्ही निश्चितपणानं देऊ. आणि जे आजारी आहेत त्यांना एकाला मला वाटतं सिव्हिल हॉस्पिटल सांगलीमध्ये हलवण्यात आलेलं आहे आणि एकाला आता CPR कोल्हापूरला आम्ही हलवणार आहोत. दोघांची सगळ्यांची तब्येत उत्तम आहे. आता परमेश्वर एवढीच प्रार्थना करतो की हे दोघेजण आपल्या सुखरूप परत यावेत.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.